नमस्कार मंडळी, Sunanda_recipeमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर मंडळी, आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी कढई ठेवली, त्यात आता आपण एक पळी तेल टाकूया. त्यात आता आपल्याला कढीपत्त्याचे पानं आणि चिरलेल्या हिरव्या मिरच असं टाकूया. बघा तर मंडळी, मस्त हे झालंय. आता आपण त्यात ॲड करू बारीक चिरलेली भेंडी. मस्त एकजीव करून घेऊ. त्यात आता आपल्याला हळद आणि चवीनुसार मीठ टाकूया आणि मस्त परत अजून एकजीव करून घेऊ. बघा मंडळी, मस्त एकजीव करून घेतले. आता आपण त्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. बघा तर मंडळी, आता आपण बघू आपली भेंडी झाली का. मस्त एक वाफ काढून घेतली, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला झाकण नाही ठेवायचे, अशा प्रकारे शिजू द्यायचं बिना झाकणाचं. धीमे आचेवर स्लो स्लो गॅस केला आहे. बघा तर मंडळी, आता आपली भाजी मस्त शिजून झाली भेंडी. आता त्यावर आपण मस्त चिली फ्लेक्स टाकणार आहोत थोडंफार आणि परत एकजीव करून घेऊ. बघा, आपली भेंडीची भाजी बनवून तयार आहे. बघा तर मंडळी, अशा प्रकारे आपली भेंडीची भाजी मस्त चमचमीत बनवून तयार आहे. किती सुंदर अशी दिसते. डब्याला नक्की देऊन बघा तुम्ही. आणि तुम्हाला ही भेंडीची भाजी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.